असं काय करावं तर सरळ त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही. त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेला मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावरती जात आहेत. मी मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट लोकांच्या समोर ठेवा. आपला नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही. आणि मला वाटतं तुम्ही उद्या प्रेस करा.
अमित शहा आज म्हणाले की मोदीमुळे राष्ट्रवादी फुटली.
म्हणतात अनेकदा म्हणजे म्हणजे अमित शहा पक्ष सगळं म्हणजे अमित शहा मंत्री व्हायच्या आधी कधी या देशातले कुठले संघटक आहेत, हे उत्तम ऑर्गनायझेशन चालवतात असा काही त्यांचा परिचय कधी नव्हता.
फ्रेम लाईव्ह.
अलीकडे देशाची सत्ता मोदींच्यामुळे त्यांच्या हातात आली आणि अनेक गोष्टी ते बोलत असतात. ते सांगतात की मी दहा वर्ष काय केलं Maharashtra त. आता चौदा ते चोवीस दहा वर्ष त्यांचं राज्य होतं Maharashtra त असो किंवा देशात असो, आणि ते हिशोब माझ्याकडनं बघतात. याचा अर्थ काय? हा, त्याच्या आधीची दहा वर्ष मी सांगू शकेल. मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं आणि त्याच्यामध्ये त्या सरकारने अनेक नीट कार्यक्रम घेतले, त्याचा प्रश्न विचारला तर आम्ही केव्हाही सांगू शकू.
अ, साहेब, अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकरांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे. माढ्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत, चुलत भाऊ रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत. संजीव राजे आपल्याबरोबर येणार आहेत का आणि रामराजे परत स्वगृही परततील असं आपल्याला वाटतं का?
माझं काही कोणाशी बोलणं झालं नाही. काल अकलूजला रघुनाथ राजे ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितलं की फलटण या परिसरातला मतांचा पाठिंबा हा आमचे जे उमेदवार ठरतील त्यांना राहील. अगदी पूर्ण ताकदीनं आमचे सगळे सहकारी हे उघडपणाने काम करतील हे त्यांनी सांगितलं. त्यांनी नावं सांगितली नाही, तर ठीक आहे, त्यांची इच्छा आहे आणि त्यांची मानसिकता स्वच्छ दिसते.
अच्छा.
उदयनराजे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायत, मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळत ठेवलं गेलं. दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते. का वेटिंगला ठेवलं गेलंय? काय सांगाल आमच्या याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतंय?
काय सांगायचं म्हणजे आता राजांच्याबद्दल आम्ही काय प्रजेने काय त्यांची एकंदर स्थिती जी काय आहे ती तुम्हाला दिसते. म्हणजे उद्याचे ते उमेदवार होणार असं आम्ही तुमची तुम्ही जे काही लिहिता छापता त्याच्यातून दिसते. पण आम्हाला असं खात्री आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक आम्हा सगळ्यांच्या आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्याबद्दल लोकांच्यात आस्था बघायला मिळेल.
सातारा सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला नाही असं एका आमदारांनी वक्तव्य केलंय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे ना, त्यांचं वक्तव्य त्यांचं
बालेकिल्ला राहील का नाही, राहिलाय का नाही?
असं आहे की सातारचे लोक पुरोगामी विचाराला नेहमीच पाठिंबा देतात. मागच्या वेळीसुद्धा मी सी आर पाटलांचा जो काळ होता, बाय इलेक्शन होतं, तिथे तुम्ही सगळ्यांनी पाहिले सातारच्या जनतेने काय करून दिलं. आणि यावेळेला आणखीन एक गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडी त्यावेळीची जी निवडणूक झाली त्यावेळेला आघाडी नव्हती, लोकांचा अनेक पक्षांचा पाठिंबा होता. यावेळेला आघाडी आहे आणि आघाडीमध्ये काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा लेफ्टच्या पार्टीज असतील किंवा शिवसेना असतील, हे सगळे जीवाभावानं या निवडणुकीत उतरले. तर त्या सगळ्यांचा विचार एकच आहे की देशामध्ये एक एक जागा आपण निवडली आणली पाहिजे आणि एक एक जागा मोदींची कमी केली पाहिजे. आज मोदींची शक्ती, मोदींची संसदेची संख्या ही कमी होणं ही राष्ट्रीय गरज आहे.
साहेब, माढा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसामध्ये धैर्यशील मोहिते यांचा जसा बा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे, रणजितसिंह नाईक निंबाळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात. आजही सकाळी उत्तम जानकर यांना नागपूरला घेऊन गेले. त्यानंतर उत्तम जानकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की बीजेपी बरोबर जायचं की मोहिते पाटलांना पाठिंबा द्यायचा.
झालाय निर्णय झालेला आहे जानकरांचा.
कोण घेऊन कोण गेलं?
उत्तम जानकर
नाही, घेऊन गेले म्हणजे कोणी
उत्तम जानकर
विमानात
गेलं?
माढा माढा माढा
जातात, स्पेशल विमान करून जातात ते नागपूरला.
उमेदवार नाही,
कोण नेते ते सांग.
जयकुमार रणजितसिंह नाईक निंबाळकर
जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर उत्तम जानकरांना घेऊन गेले नागपूरला.
हां, Special train
हो.
प्लेशन प्लेशन
विमान विमान.
स्पेशल प्लेनने घेऊन गेले.
चांगले म्हणजे आमचा माढा मतदारसंघ तिथं एकदम निवडणूक लढलो होतो. हा दुष्काळी मतदारसंघ आहे.
साहेब, महायुतीचं साहेब,
तेव्हा तर आमची एकंदर स्थिती सुधारणा दिसते की आमचे सरकारी विमानांनी जातात, आणि स्पेशल ट्रेन.
साहेब, आपण नव्याण्णवपासून आपला बालेकिल्ला आहे, इथे खासदार आपले आहेत, आमदार पण भरपूर आपल्याला दिले. अं, म्हणावे तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आले नाहीत, नोकरधंदा नाहीत. आपलाच राष्ट्रवादीचे खासदार इथे निवडून आलेले आहेत. आता काय लोकांपाशी घेऊन जाणार तुम्ही, म्हणजे काय अजेंडा घेऊन जाणार आहे तुम्ही लोकांना?
लोकांना आम्ही सांगतो आम्ही काय करतो ते. म्हणजे पार्लमेंटमध्ये तुम्ही जे आमचे उमेदवार पाठवून दिले, तुम्ही त्यांचा परफॉर्मन्स बघा, तिथं रेकॉर्ड बघा. प्रत्येक गोष्टीमध्ये जागृतपणाची भूमिका आणि राज्याची भूमिका, सातारा सातारचा प्रतिनिधी सातारच्याचं दुखणं मांडतो, पण राज्याचं दुखणं मांडतो.
साहेब, सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती आहे. सर्व राजकीय नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत. मात्र दुष्काळ हा मुद्दा असू शकत नाही का प्रचारात?
दुष्काळ हा मुद्दा नक्की आहे. आम्ही लोकांनी सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारच्याजवळ हा प्रश्न मांडलेला आहे किंवा निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहिता आहे, त्यामुळे काही गोष्टीचे निर्णय जाहीर करायला मर्यादा दिसते. आम्हा लोकांना बाजूला ठेवा. पण जसे की सातारचं वैशिष्ट्य हे आहे की सातारा नेहमीच पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा जिल्हा आहे.
हां. हो यो. सातारा.
स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाचं योगदान देणारा आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील.
बरोबर.
यशवंतराव चव्हाण, आनंदराव चव्हाण, यशवंतराव मोहिते अशी कर्तृत्ववान लोकांची एक प्रचंड फळी तिथं होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा पडदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्यावर आहे. आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्याला पर्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत, याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा अग्रभागी. इंडिया आघाडीच्या संबंधी सर्व राज्यात ठिकठिकाणी देण्याचं काम सुरू आहे, पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणात काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे. आणि आजची हे निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम, याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम नव्हता, पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हजारोच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी झाले. त्याच्यात अगदी एक स्पष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवं आहे, इंडिया विचारधारांना शक्ती हवी आहे, त्यासंबंधीचं पहिलं पाऊल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणलं Maharashtra पुरतं तर त्यामध्ये अतिशयोक्ती नाही.
हात मारून घे.
आणि त्यामुळे साहजिकच आहे, आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातारकरांनी आज केलं.
साहेब, काल महायुतीच्या एका आमदारने आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केले. खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप.